बघा, हा इयत्ता चौथीचा मुलगा आहे, कार्तिक रवींद्र फसाळे. तर आता त्याचा परीक्षा चालू आहे बघा. तर त्याला प्रारंभिक आणि अक्षर येते, त्याला डायरेक्ट शब्दापासून सुरुवात करतो. शब्द दिलेले पहिल्यांदा. काय वाच.
दिवा.
हा.
चावी. मोती.
बरोबर. आता वाक्य. प्रत्येकाला मी तीन तीन शब्द विचारणार आहे. हा, आता वाक्य. हा.
आमचे घर मोठे आहे. माझी शाळा छान आहे. मी वेगात पळतो.
हा, बरोबर.
तो आंबा खातो.
बरोबर. आता पुढचा आहे परिचय. वाच.
पावसाळा सुरू झाला.
हा.
आईने रोप लावले. रोप भरभर वाढले. रोपाला फुल आले.
आता गोष्ट.
जे स्पीड घेतले ना.
वाच, वाच.
दाजी.
ए, ऐका रे गोष्ट. हा.
दाजी, आजोबा आजी
हा. आजारी.
आजारी असतात. ते खूप थकलेले दिसतात. हल्ली त्यांना नीट दिसत नाही. आजोबाचा नातू रमेश त्याची खूप काळजी घेतो. त्यांना खूप खोकलाही झाला आहे. रमेश त्यांना वेळेवर औषध देतो. नीट दिसत नसल्यामुळे आजोबा घरात बसून असतात.
बरोबर, चल, वा.
झालं.
हम्म.